आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
सध्या बाजारात कांद्याचे दर वाढत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जवळ कांदा आहे त्या शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होतोय. मात्र एका बाजूला कांद्याचे दर वाढत असताना सरकारनं दुसऱ्या बाजूला मोठा निर्णय घेतलाय. कांद्याचे दर कमी करण्यासाठी सरकारनं हालचाली सुरू केल्या आहेत. दिल्ली NCRमध्ये सरकार आता 35 रुपये किलो दरानं कांद्याची विक्री करणार आहे. वाढत्या दरातून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. दिल्ली NCRमध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. या ठिकाणच्या दिलासा देण्यासाठी सरकारनं कमी दरामध्ये कांद्याची विक्री करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे तेथील ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. राष्ट्रीय राजधानी आणि लगतच्या शहरांमध्ये कांद्याचा भाव 60 रुपये किलोवर पोहोचल्यानंतर केंद्र सरकारनं स्वतःहून सवलतीच्या दरामध्ये कांदा विकण्याचा निर्णय घेतलाय. केंद्र सरकार आता या भागामध्ये 35 रुपये किलोने कांदा विकणार आहे. बाजारातील भाव मोडीत काढणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. दरम्यान सरकार आजपासून दिल्ली NCRमध्ये कांद्याची विक्री सुरू करणार असल्याची माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयानं यासाठी नाफेड आणि NCFला आदेश दिलेत. हे दोन्ही सरकारी युनिट 35 किलो दराने सर्वसामान्यांना कांदा उपलब्ध करून देणार आहेत. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.